सर्व कुस्ती शौकीनांकडनं जोरदार टाळ्या. बोला बजरंग बली की.
बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की
जय. जय.
हिंद केसरी योगेशजी दोडके या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिले आहेत. त्यांचे अहिल्यानगरी कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया
हॅलो
वेताळ सळके सोलापूर, लाल पट्टी.
अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
थांबा.
विशाल बनकर सोलापूर निळी पट्टी. या कुस्तीसाठी पंच म्हणून रोहिदास आमले, साईड पंच म्हणून मारणे सर, निलेश मारणे सर, आखाडा प्रमुख संभाजी निकम.
अभि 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 एक मिनिट. या कुस्तीसाठी महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे महाराष्ट्र केसरी झालेत ते हिंद केसरी, महान भारत केसरी, मी सर्वांना निमंत्रित करतो की आपण ही महाराष्ट्र केसरीची माती आखाडा नंबर दोन वरती होणारी कुस्तीसाठी तुम्ही मैदानामध्ये यायचंय. ऑल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत महान केसरी
तुषार खामकर धाराशिव विजयी.
त्याचप्रमाणे या कुस्तीसाठी आमदार
छोटा रावसाहेब मगर.
विपुल थोरात रेड कास्ट्यूम.
आमदार बापूसाहेब पठारे वडगाव शेरी, त्याचप्रमाणे शिरूर हवेलीचे आमदार
स्टेप आउट, एक पॉइंट फक्त.
कार्तिक कचोळे
माऊली कटके, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, महाराष्ट्र केसरी सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, महाराष्ट्र केसरी रावसाहेब मगर, मल्ल सम्राट असलम काझी, राजूभाऊ लोणारी, रवींद्र
परभणी. कार्तिक कचोळे परभणी ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार.
रोहिदास, झोन क्लिअर करा पहिला झोन.
पाटील, बाळू पड पडघम, बालाजी गव्हाणे, अशोक पवार, विजय गावडे, बापू चेडे, राजेंद्र मोहोळ या सर्वांनी माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचंय. आणि सर्व उपस्थित.